पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची तोडून या गाठ, सुखी संसाराची तोडून या गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आषाढ महिना आला की पंढरीच्या वारीची चर्चा सगळीकडे आपल्याला पाहायला मिळते. आता मुळात वारी म्हणजे काय आणि ती कधी सुरू झाली आणि त्याचप्रमाणे वारीतील जो रिंगण सोहळा असतं, मुळात रिंगण म्हणजे काय आणि त्या रिंगणात अश्वांना एवढे महत्त्व काय आहे, त्याचप्रमाणे रथ रथांसाठी ज्या खिल्लार बैलांचा वापर केला जातो त्याचं वैशिष्ट्य काय आहे किंवा वारकरी म्हणजे काय किंवा पालखी म्हणजे काय, असे बरेच प्रश्न आपल्याला पडतात. बऱ्याच जणांना माहितीसुद्धा असेल, परंतु तरीही आज आपण आषाढी एकादशी निमित्त वारी म्हणजे काय आणि या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ, आजची ही माहिती जर तुम्हाला आवडली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअरसुद्धा करा आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईकसुद्धा करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका, कारण आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलवर आध्यात्मिक आणि आपले सांस्कृतिक परंपरांची माहिती नेहमीच दिली जाते. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला लगेचच पटकन सबस्क्राईब करून टाका. तर मंडळी, आता वारी म्हणजे काय? वैष्णवांचा मेळा, भक्तांचा सागर, समानतेचा संदेश, कपाळावर टिळा आणि गळ्यात तुळशीची माळ, मुखाने हरिनाम असे दृश्य म्हणजे वारी. महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा म्हणजे वारी, महाराष्ट्राची ओळख म्हणजे वारी, महाराष्ट्राचे वैभव म्हणजे वारी, संतांची शिकवण म्हणजे वारी आणि ईश्वरी प्रेमाची विलक्षण अनुभूती घेण्याची संधी म्हणजे वारी होय. पंढरपुराला जाऊन विठुरायाचे दर्शन, याची देही याची डोळा घेणे म्हणजेच वारी. महाराष्ट्रातील विविध गावांमधून सुरू होऊन पंढरपूर येथे संपणारी सामुदायिक एक पदयात्रा म्हणजेच वारी. वारी ही महाराष्ट्रातील एक सांस्कृतिक व धार्मिक परंपरा आहे. ही वारी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशी अशा दोन वेळा होते. ही वारीची परंपरा आठशे वर्ष जुनी आहे, परंतु ती आजही जिवंत आहे. तर आपण आज या सुंदर आणि अविस्मरणीय वारीची माहिती थोडक्यात पाहणार आहोत. थोडक्यात यासाठी म्हणते की वारीची म्हणजेच आपल्या आषाढी वारीची जर आपण माहिती बघायला गेलो तर एक व्हिडिओ त्याला कमी पडेल, म्हणजे हा व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळे मी असं म्हटले की थोडक्यात आपण वारीची माहिती पाहूया. हिंदू महिन्यातील ज्येष्ठ महिन्याच्या आठव्या किंवा नवव्या दिवशी वारी सुरू होते. हा एकवीस दिवसांचा पायी प्रवास. महाराष्ट्रातून सर्व भागातून आणि शेजारी शेजारील काही राज्यातून भक्त वारकरी येतात आणि ही वारी सुरू होते. आता वारकरी म्हणजे काय, तर वारी करणारा. पांडुरंगाच्या भक्ताच्या वारीत देहू आणि आळंदी येथून संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर यांच्या पादुका घेऊन पंढरपूरला जाणाऱ्या पालखीचा समावेश होतो. आता पालखी म्हणजे काय, तर असंख्य वारी यांना पालखी आपण म्हणतो. त्या वाटेत मुख्य तुकाराम आणि ज्ञानेश्वर पालखीत सामील होतात. वारीची सांगता पंढरपूरच्या विठोबा मंदिरात आषाढीच्या एकविसाव्या दिवशी म्हणजेच आषाढी एकादशीला होते. त्याचबरोबर पवित्र चंद्रभागा नदीत स्नान केल्याने सर्व पाप धुवून जातात अशी वारकऱ्यांची श्रद्धा आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला आपल्या मराठी संस्कृतीचे सार अनुभवायला या वारीने मिळते. या प्रवासादरम्यान खूप सुंदर आणि सर्वांचेच लक्ष वेधणारी गोष्ट म्हणजेच रिंगण. हा एक खास कार्यक्रम असतो आणि म्हणूनच रिंगण हे वारीचे वैशिष्ट्य मानले जाते. कडूस फाटा, वेळापूर आणि वाखरी येथे रिंगण होते. रिंगण ही एक पवित्र आणि श्रद्धेची संकल्पना आहे. मोकळ्या मैदानात वारकरी परस्परांचे हात धरून गोलाकार उभे राहतात. त्यातील मोकळ्या जागेतून ज्ञानेश्वर महाराजांचा घोडा धावतो, त्याला आदराने माऊलींचा अश्व असे सुद्धा म्हटले जाते. या अश्वावर स्वतः ज्ञानेश्वर महाराज आरूढ होतात अशी वारकरी संप्रदायाची धारणा आहे. रिंगणाच्या वेळी माऊलींचा अश्व नावाचा पवित्र घोडा वारकऱ्यांमधून धावतो. घोडा धावत असताना त्याच्या धावल्यानंतर जी धूळ आजूबाजूला निघते ती धूळ वारकरी गोळा करतात आणि डोक्याला लावतात. यामध्ये सामूहिक गायन, नृत्य आणि भगवान विठ्ठलाच्या नामाचा जप करणारे वारकरी एका धाग्यामध्ये गुंफले जातात. त्यानंतर वारकरी वेळापूरपासून पंढरपूरपर्यंत शेवटचा टप्पा धावत जातात.
त्याला धावा म्हटलं जातं. धावा म्हणजे धावणे. आता असं का असं प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर असे मानले जाते की पंढरपूरला पायी जाताना संत तुकाराम महाराज यांना वेळापूर येथील छोट्याशा टेकडीवरून विठ्ठलाच्या कळसाचे दर्शन झाले आणि विठ्ठलाच्या दर्शन ओढीने ते तिथून पंढरपूरपर्यंत धावत गेले आणि म्हणूनच त्याचे स्मारक म्हणून वारकरी वेळापूरपासून पंढरपूरपर्यंत शेवटचा तप टप्पा जो आहे तो धावत जातात. वारी मार्गावर काही ठराविक गावांमध्ये रिंगण आयोजित होते. मोकळ्या माळरानावर किंवा मोठ्या मैदानावर साधारणपणे रिंगणाचे आयोजन केले जाते. तर आता हे आयोजन कसे केले जाते? तर विविध दिंडीमधून वारीला जाणारे वारकरी आपल्या आपल्या नियोजित जागी वर्तुळाकार उभे राहतात आणि मध्यभागी अश्वाला धावण्यासाठी रस्ता मोकळा सोडला जातो. वारकरी गोलातच उभे राहून गजर सुरू करतात. यात ताल, मृदुंग अशी वाद्य वाजवली जातात. हा गजर सुरू असतानाच अश्व रिंगणाच्या मधून धावतो. त्याच्या मागे वारकरी सुद्धा धावतात. रिंगण पूर्ण झाले की वारकरी झिम्मा, फुगड्या, मनोरे याचा आनंद घेतात. एक दहा ते अकरा ठिकाणी हे रिंगण केले जाते. काही ठिकाणी मेंढ्यांचे सुद्धा रिंगण केले जाते आणि हा कार्यक्रम पाहण्यासाठी बरेच भाविकांची गर्दी सुद्धा पाहायला मिळते. भान हरपून खेळ खेळतो, दंगतो भक्तीत वैष्णवांचा मेळा, भक्तीने भरलेल्या रिंगणाचा सोहळा पहावा ह्याची देही आणि ह्याची डोळा, असं रिंगण सोहळ्यादरम्यान म्हटलं जातं. या रिंगणाचे मुख्य आकर्षण म्हणजेच त्या अश्वांची दौड. त्यात दोन अश्व सहभागी होतात. त्यातील एका अश्वावर स्वार असतो तर दुसरा अश्व हा रिकामा असतो. त्या रिका रिकाम्या अश्वावर संत बसतात अशी भाविकांची श्रद्धा आहे, ते तर आपण पाहिलंच. मग चोपदार अश्वाला रिंगणाचा मार्ग फिरवून दाखवतात. त्यानंतर अश्व मोकळा सोडला जातो. हे अश्व रिंगणाला तीन फेऱ्या मारतात. त्यावेळी माऊली माऊलीच्या गजराने संपूर्ण परिसर हा माऊलीमय होतो. अश्वाची दौड हा रिंगणाचा कळस असतो. या रिंगणामध्ये मोकळ्या ठेवलेल्या मार्गावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, हातात पताका म्हणजेच झेंडे घेतलेले वारकरी आणि विनेकरी हे स्वातंत्र्यरित्या धावतात.
आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे पालखी रथ, म्हणजेच हा पालखी सोहळा पंढरपूरला घेऊन जाण्याचे काम हे महाराष्ट्राची शान असलेल्या खिल्लार बैलाकडे असते. ही खिल्लार बैल आपल्या खांद्यावर रथ ओढत नेऊन हा प्रवास करतात. हे खूप कष्टाचे काम असल्याने हे काम करण्यासाठी फक्त महाराष्ट्रातील सुंदर धिपाड अशा खैल खिल्लार या गोवंशाचीच निवड या पालखी सोहळ्यासाठी केली जाते. यामध्ये एक कमिटी देखील काम करते, जी बैलजोडी निवडते आणि सर्व गोष्टींकडे प्रामुख्याने लक्ष देते. या संपूर्ण सोहळ्यात एक डॉक्टरची टीमही असते, जी वेळोवेळी प्रत्येक मुक मुक्कामाच्या ठिकाणी खिल्लार बैलांच्या आरोग्याची काळजी घेतात. तसेच बैलांच्या पायाची जी पत्री आहे ती जर खराब झाली असेल तर बैलांच्या पायाला पत्री मारणे देखील वेळोवेळी केली जाते. आणि एक विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतीय गोवंश भरपूर आहेत, परंतु या पालखी सोहळ्यात फक्त खिल्लार गाय या उपजातीच्या पोटी जन्माला येणारे खिल्लार बैलच वापरण्याची प्रथा आहे. तर मंडळी, ही होती आपल्या महाराष्ट्राची शान असलेल्या पंढरपूरच्या वारीची संपूर्ण माहिती. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये विठू माऊली लिहायला अजिबात विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका, कारण असेच आपल्या भारतीय संस्कृती आणि परंपराविषयीचे आणि त्याचप्रमाणे आध्यात्मिक माहिती असलेले व्हिडिओ आपल्या चॅनलवर नेहमी येत असतात. ते जर तुम्हाला पाहायचे असतील तर समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छान माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा.